या निवडणुकीनंतर उद्धव ठाकरे यांना मातोश्रीवर कायमची सुट्टी मिळेल. लोकसभा निवडणूक झाली की 16पैकी 10 आमदार शिंदेंच्या गटात जातील. विनायक राऊत खासदार झाले तर त्यांना काय मिळणार? मी खासदार झालो तर मला कॅबिनेट मिळेल. केंद्रात 400 खासदार निवडून नेणार. नरेंद्र मोदी पुन्हा पंतप्रधान होणार.
ते बोलतात ते खरं बोलतात ना. आणि माझ्या तुलनेत तो तर एक खासदार आहे, मी कॅबिनेट मंत्री आहे दिल्लीला, आणि परत निवडून आलो तर कॅबिनेट मंत्रीपदच मिळेल आणि त्यांना काय मिळणार? त्यांचे 5 खासदार आहेत, आमच्या 303, आम्ही 400पर्यंत जाणार, परत मोदी पंतप्रधान बनणार. मग सरकार दिल्लीत महाराष्ट्रात विकास कोण करू शकणार? 10 वर्षात इथला पूर येतो तिथली परिस्थिती, पिण्याच्या पाण्याचा प्रश्न, बेकारीचा प्रश्न, कोणता प्रश्न सोडवला त्यांनी? म्हणून ते आधी सोडव. आणि 2.5 लाख कशाला म्हणतात ते सब जरा फिरताना फॉर्म भरला हो, जेमतेम 1100 लोक जमून.
सर, अमित शाह यांची पुन्हा एकदा बैठक कधी होणार, तारीख काय आहे?
मला तारीख मिळाली नाही, आमचे लोक जेव्हा येईल तेव्हा सांगतील, मला माहीत नाही. कोकणात सिंधुदुर्ग रत्नागिरीत आहे. आता महाराष्ट्रासाठी कोणतरी ज्योतिषी बघतो आहे, हां, तो काय सांगतो ते आणि मग सांगेन तुम्हाला.
तरी पण तुमच्या राजकीय नजरेतून काय चित्र दिसतं तुम्हाला?
नाही, तरी पण आज नाही सांगणार, पुढच्या आठवड्यात नक्की सांगेन. एकही खासदार येणार नाही. आणि विधानसभेच्या निवडणुकीनंतर आता किती आहेत? 16 आहेत. आता ह्या लोकसभेनंतर 10 जातील दुसऱ्या शिंदेसाहेबांकडे, राहतील 6, आणि ते 6पैकी किती येतील माहीत नाही. पुढच्या निवडणुकीत कायमची सुट्टी उद्धवला आरामात मातोश्री राहा, नांदा सौख्य बरे असं करावं लागेल. कोण नाही आमदार खासदार भेटायची काय गरज नाही.